आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या गर्दीत एवढं काय विशेष आहे? अहो, एवढे सुंदर कपडे आणि एवढी मोठी सूट दुसरीकडे कुठे मिळणार, म्हणूनच मी इथे आले.
काल रात्री आठ सप्टेंबरला आम्हाला माहिती भेटली होती की एक गाडी ज्यामध्ये काही गोवंश आहे ते मालेगावसाठी येत आहे. या इन्फॉर्मेशनवर ॲक्ट करताना मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी प्रीतम चौधरी आणि त्याच्यासोबत त्याची टीम, ज्यामध्ये पी एस I Tushar Badane होते, पोलीस हवालदार अमोल शिंदे होते आणि त्यासोबत पोलीस अंमलदार किरण राऊत होते, यांनी हे कारवाईला अंजाम दिला आणि या कारवाईमध्ये आम्हा आम्हाला त्रेपन्न गौवंश भेटले आहे आणि याला आपण गौशालेला पाठवलं.
किती आरोपी अटक झाली आणि किती जनावर आपण चालू?
या रेड ॲक्शनला अंजाम देण्यावेळी याचा जो ड्रायव्हर होता तो पळून गेला आणि आम्ही अज्ञात इसमावर गुन्हा दाखल केला. पुढची तपासमध्ये आम्ही हे निष्पन्न करणार आहे की हे गोवंश कुठून आणले होते आणि कोणा कोणी मालेगावमध्ये हे गोवंशला बनले होते.